मेवणीसाठी पोपटी.
त्यांना वाटतं सगळ्यांना.
भंडाराचा प्रसाद खातो.
हॅलो एव्हरीवन, कसे तुम्ही? सगळं मस्त आहेत ना? रायगडचा थकवा तर गेला नाही आहे, पण व्लॉग स्टार्ट केला आहे, कारण का आपण आता आपल्यासाठी जी गोष्ट बनते ती पण मी खूप ठीक म्हणजे बघत होती, मला पण खायची इच्छा होती. तर आपले एवढे लाडके भाऊजी आहेत तेच करतायत. काय मडका बिडका धुतलाय, दाखवत समजत असेल काय करतायत, तुम्हाला पण दाखवते. भाऊजी काय बनवतायत स्पेशल?
स्पेशल मेवणीसाठी पोपटी.
आज पोपटी. तुमच्या पण तोंडाला पाणी आलं असेल, या मग तुम्ही पण. आणि आपला भाचा तर आहेच.
व्हिडिओ घेऊ. हे असे भांबरूट असतील.
अच्छा, स्टेप स्टेप बाय सांगतील भाऊजी आपल्याला आता.
आपण बटाटे पण टाकायचे का? भांबरूट खाली लावून देऊया.
हा,
अरे पाठी बघ ना तुझ्या.
भांबरूट खाली लावलेलं आहे.
आता अंडा तुटला असता. ठेव तिथं तुमच्या जवळ.
आहे जाडा मीठ, खडा मीठ,
डायरेक्ट खाली. ते तुटले कोणती पैसे खाली.
तसंच आहे.
थोडंसं मीठ खाली मारू. अरे हा, अर्धवट राहिलं. चार तीन चार आण.
दोन तीन आण. छोटी असतील तर चार आण.
एकदम छोटी नाही.
बस झाली.
लसूण लसूण टाकायचे, बटाटे टाकायचे, अंडी टाकतोय त्याच्यात.
थंडीमध्ये बनवत असाल ना भाऊजी?
हा, सीझन टू सीझन चालू राहतो. हे मसाला बनवून आणलाय,
याच्यामध्ये काय काय?
तिखट मीठ. ते मसाला आपण भरूया. मसाला भरलेला आहे. ते बटाटा मध्ये लावायचे, तसंच सर्व तसंच भरायचे.
ओवा का?
ओवा यासाठी का शेंगा खाल्ल्यानंतर आपल्याला ऍसिडिटी होते, त्रास आणि स्मोक.
आणि यश बघा कसं.
अरे हा, यात अजून आपण मका टाकू शकतो,
हा.
शेवग्याच्या शेंगा टाकू शकतो. आता आपला मडका भरलेला आहे. चिकनही टाकायचं नॉनव्हेजच्या याला. हे आता आपण व्हेज लावलेले आहे. अंडा व्हेज असतो ना, म्हणून व्हेज लावलेले आहे.
हो.
चिकन संपला ना सगळं, मडका भरून झालेला आहे.
हा.
तर आता आपण वरती पॅकिंग लावणार आहोत. पॅकिंग याचीच भागलोटचीच लागते,
आता कसे नवीन हेअरस्टाईल.
नवीन हेअरस्टाईल करून
मस्त हेअरस्टाईल आहे. केस.
नाहीतर शेंगा करपून जातात.
सगळं पॅकिंग वरच आहे का?
हा, सुकलेली भावलोट घ्यायची नसते, ती जळते लगेच.
अच्छा.
हिरवीगार घ्यायची.
ही कुठून आणली मग तुम्ही?
शेतातून, शेतात बाजूला झालेली बांधावर होते.
तिकडे जाय. याला आग जाम करायला लागते हा. कालपेक्षा जास्ती आग करायला लागते ना जिजू?
मडकं ठेवलेलं आहे.
हा, वरून वगैरे टाकते त्याच्या आग आता.
हा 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 आता आपण मडका ठेवलेला आहे. तर त्याला
माझ्याकडे
असा टाइमपास. किती रन झाले रे?
लागते आणि निर्वेदला खूप एक्सायटेड आहे इथे. खूप मेहनत घेतात आणि बिचारे खायचे म्हणून आम्हाला.
त्या दिवशी पण लावलेली.
अशी फाटी लावायची
असं.
इकडे. पूर्ण तयारी.
टाकलंय त्याला आता.
आपण टाकायचं.
आता तयारी झाल्यानंतर नैवेद्य हातात आणि
आपण टाकू ना, आपण टाकू ना,
निर्वेद तयारच आहे, देतोय.
नैवेद्य आम्ही लावणार आहोत.
आपण टाकू ना काका.
हे प्लॅस्टिक कुठे आणि आता हे लावल्यानंतर वीस मिनिटात वीस मिनिटं जाल दिला तर वीस मिनिटात ती हे होते, शिजतात.
ज्वाल बसेल की राब बसेल तर ती शिजेल.
गरम होईल.
नऊ पंधराला ठेवलेली तर नऊ पस्तीसला काढायची होती, पण आता नऊ चाळीस झालेत आणि भाऊजी तयारी
झाले काय? लिंपल पाहतो काय आला?
नाही, गरम पाटण
करून आलेत.
पाहतो पाहतो.
करतोय तो, पुढे पुढे जातोय.
आलेत भाऊजी तयारी करून, दाखवतेच मी.
काठी काठी वर.
पाईप कुणाकडे आहे?
अरे बॅटरी कुठं आहे?
ए, तू काय करतोस?
बाबा अशी चेक करायची पहिले.
कशी?
पाणी घ्यायचं आणि असं ओतायचं त्यामध्ये.
हा
पाणी सगळं हे झाला म्हणजे झाली.
तेच करते ना.
ओ my God, गरम आहे.
त्यातल्या शेंगा खाऊन बघ. नाही,
हवा
थोडे व्हायचे आहेत म्हणून आपण परत पाच मिनिटं ठेवूया. रोटी दे. होता.
कुठं आहे?
चला आता झालेली आहे आपली फायनली पोपटी.
पोपटी.
हे घ्या कोयता, हे आतमध्ये घ्या.
हा पेटू दे. पाणी पाणी.
कोयता चिमटा.
तरी याच्यात चिकन नाहीये.
हा ते बोलले बोलले ना भाऊजी, व्हेज पोपटी.
मी बोललो व्हेज व्हेज पोपटी आहे, अंडा व्हेज आहे.
भाऊजी आपण कितीला करायला घेतलेली?
नऊ पंधरा.
आणि आता वाजलेत की नऊ पन्नास झालेत आणि आपली पोपटी रेडी आहे आणि आपली गँग पण आहे सगळी.
हे घ्या गरम गरम
पोपटी कम्प्लिटेड आहे. Thank you भाऊजी, पोपटीसाठी केली मेहनत म्हणून खायला भेटलं.
अरे व्हिडिओ माझा
यश कसं वाटलं? यशने खाल्लं, यश तर फर्स्ट टाइम नव्हतं ना?
मस्त आहे. अरे
मला कसं वाटलं सगळ्यांना? तुम्ही खात असता ना? निर्वेद कसं वाटलं?
गोटू आतू अथर्व आणि आयन.
अथर्व तुला कसं वाटलं?
मस्त आहे.
बसलेत आणि यशने लहान बाळासारखं जेवायला घेतलंय. टेस्टिंग.
बंडराचा प्रसाद खातोय तो.
भाऊजी म्हणजे असते दमलेत सगळे बिचारे जेवा जेवा.
बिचाऱ्या.
अकरा वाजायला आलेत आणि सगळे मस्त ते क्रीम बिम लावतात पायांना. बघा सगळ्यांच्या पायांची वाट लागले. झोपतोय आम्ही, गप्पा चालू होत्या आमच्या, म्हणून काही शूट तर केलं नाही. ताईला तर दमले बिचारे, ताई तर झोपले. आता पण बघू आम्ही झोपतो का जागे होतो, गप्पा मारतो. पण व्लॉग तर मी इथेच एंड करते. जास्त ह्याच्यामध्ये फक्त पोपटी दिसले. पोपटी भाऊजीने आपल्याला दाखवली कसं करायचं, कसं करतात ते. मस्त तर झालेली अचानक. असा होता मग आपला आजचा छोटासा नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.